नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, खोल काम किंवा Deep Work.
हम्म.
Cal Newport यांच्या Deep Work पुस्तकाबद्दल अनेकांनी ऐकलं असेल.
हो, खूप गाजलेलं पुस्तक आहे.
आजच्या जगात जिथे सतत काही ना काही आपलं लक्ष विचलित करतं, तिथे फोकस टिकून ठेवण्याची क्षमता खरंच एका सुपर पॉवरसारखी आहे, नाही का?
अगदी सुपर पॉवरच म्हणावं लागेल.
तर आज आपण फक्त ही संकल्पना काय आहे हे नाही, तर ती मिळवण्यासाठी काय करता येईल यावर जरा जास्त खोलात जाऊन बोलूया. आपल्याकडे न्यूपोर्टच्या पुस्तकातले काही महत्वाचे मुद्दे आहेत.
हो, आणि आपला उद्देश हाच आहे की यातून काहीतरी प्रॅक्टिकल, म्हणजे रोजच्या आयुष्यात वापरण्यासारखं ज्ञान कसं मिळवता येईल.
बरोबर. तर सुरुवात करूया. ही सुपर पॉवर, हे खोल काम म्हणजे नेमकं काय?
हां, सोप्या भाषेत सांगायचं तर कोणतंही विचलन नसताना, म्हणजे डिस्ट्रॅक्शन शिवाय पूर्ण एकाग्रतेने केलेलं बौद्धिक काम.
हम्म, हे असं काम आहे जे तुमच्या मेंदूच्या क्षमतेचा पूर्ण वापर करतं, फक्त वरवरचं नाही. उदाहरणार्थ म्हणजे कशा प्रकारचं काम?
जसं की समजा एखादा लेखक लिहितोय किंवा प्रोग्रामर कोडिंग करतोय.
किंवा अगदी विद्यार्थी पूर्ण लक्ष देऊन अभ्यास करतोय.
बरोबर, किंवा एखादा शास्त्रज्ञ त्याच्या प्रयोगात रमलाय.
ही सगळी खोल कामाची उदाहरणं आहेत. यात तुम्ही पूर्णपणे त्या कामात असता.
आणि आजच्या जगात हे इतकं महत्वाचं का आहे? फक्त म्हणजे काम लवकर व्हावं म्हणून?
नाही, ते तर आहेच, पण त्या पलीकडेही खूप काही आहे. एकतर यामुळे तुम्ही फक्त काम करत नाही, तर खरं कौशल्य विकसित करता.
हम्म, स्किल डेव्हलपमेंट.
हो. दुसरं म्हणजे अशा कामातून एक वेगळ्या प्रकारचं समाधान मिळतं, समाधान आणि अर्थपूर्णतेची भावना.
अच्छा.
आणि तिसरा जो खूप महत्वाचा मुद्दा आहे, ही क्षमता आता दुर्मिळ होत चाललीय. खूप कमी लोकांकडे ती आहे.
आणि म्हणूनच ती मौल्यवान ठरतीये.
अगदी. मागणी जास्त, पुरवठा कमी.
याचा अर्थ असा होतो का की बहुतेक लोक कळत नकळत उथळ कामामध्ये जास्त वेळ घालवतात?
बरोबर, नेमकं तेच. म्हणजे जसं सतत ईमेल चेक करणं, भराभर मीटिंग्ज अटेंड करणं, सोशल मीडियावर स्क्रोल करत राहणं, हे सगळं.
हो, ही सगळी उथळ कामाची उदाहरणे आहेत. म्हणजे अशी कामं जी जास्त बौद्धिक क्षमतेची मागणी करत नाहीत आणि जी तुम्ही विचलित अवस्थेतही करू शकता.
पण याने धोका काय आहे? कामं तर होतात ना?
धोका हा आहे की आपल्याला वाटतं आपण खूप व्यस्त आहोत, खूप काम करतोय, पण खरी अर्थपूर्ण प्रगती होत नसते.
हं, बिझी असणं म्हणजे प्रोडक्टिव्ह असणं नाही.
नाही, बिलकुल नाही. आणि हे उथळ काम आपली मानसिक ऊर्जा आणि वेळ दोन्ही खाऊन टाकतं. अनेक ऑफिसेसची रचनाच अशी असते की ती उथळ कामाला प्रोत्साहन देते.
मग यातून बाहेर कसं पडायचं? न्यूपोर्टने काही नियम सांगितलेत, बरोबर?
हो, चार मुख्य नियम आहेत.
पहिला नियम आहे, खोलवर काम करा.
म्हणजे?
ठरवून करायचं.
हो, फक्त इच्छा असून चालणार नाही. त्यासाठी तुम्हाला जाणीवपूर्वक वेळ आणि जागा बाजूला काढावी लागेल. एक रुटीन, एक शिस्तबद्ध सराव तयार करावा लागेल. जसं की रोज सकाळी नव्वद मिनिट फक्त एकाच महत्वाच्या कामावर फोकस, फोन वगैरे बंद ठेवून.
अगदी. किंवा आठवड्यातले काही ठराविक तास, पण ते ठरवून आणि कोणताही व्यत्यय येऊ न देता.
हे ऐकायला ठीक वाटतं, पण अनेकांना वाटेल की रोजच्या धावपळीत हे कठीण आहे. ऑफिसमध्ये सतत काहीतरी सुरू असतं.
हो, ते आव्हान आहेच. पण दुसरा नियम तर आणखी इंटरेस्टिंग आहे, कंटाळ्याला स्वीकारा.
कंटाळ्याला स्वीकारा, हे कसं? आपल्याला तर कंटाळा आला की लगेच फोन हातात येतो.
बरोबर. पण न्यूपोर्ट म्हणतात की सतत काहीतरी उत्तेजना शोधण्याच्या सवयीमुळे आपला मेंदू एकाग्र राहण्याची क्षमता गमावतो.
म्हणजे?
म्हणजे थोडा वेळ काही न करता राहण्याची सवय लावणं गरजेचं आहे. अगदी कंटाळा आला तरी चालेल.
अच्छा.
याने काय होतं की आपल्या मेंदूचे एकाग्रतेचे स्नायू परत तयार होतात. मग जेव्हा खरंच फोकस करायची वेळ येते तेव्हा ते सोपं जातं.
म्हणजे मोकळा वेळ मिळाला की लगेच स्क्रीनकडे न धावता थोडं शांत बसायचा प्रयत्न करायचा. हम्म, ठीक आहे. तिसरा नियम सोशल मीडियाबद्दल आहे वाटतं? हो. तिसरा नियम आहे सोशल मीडियाचा वापर विचारपूर्वक करा. म्हणजे वापरायचंच नाही असं नाही.
नाही, तसं नाही. पण सवयीने किंवा फक्त वेळ घालवण्यासाठी वापरू नका. स्वतःला विचारा की याचा माझ्या महत्त्वाच्या ध्येयांसाठी खरंच काही उपयोग होतोय का?
हम्म. प्रत्येक प्लॅटफॉर्म आपल्या वेळेची आणि लक्षाची किंमत मागतो. ती किंमत फायद्यापेक्षा जास्त तर नाही ना, हे बघायला हवं.
अगदी. विचारपूर्वक निवड.
आणि चौथा नियम, तो या सगळ्याला एकत्र आणतो का?
हो. चौथा नियम आहे, उथळ कामे कमी करा.
म्हणजे जी कामं महत्वाची नाहीत त्यांना बाजूला सारायचं?
हो, शक्य असल्यास टाळा किंवा दुसऱ्या कोणाला देता येत असतील तर द्या किंवा एकाच वेळी एकत्र करून कमीत कमी वेळेत संपवा. आपल्या वेळेचं नियोजन आणि संरक्षण करणं ही पण एक कला आहे.
बरोबर. म्हणजे कामांना प्राधान्यक्रम देणं आणि नाही म्हणायला शिकणं.
हो, ते खूप महत्वाचं आहे. आणि या नियमांना प्रत्यक्षात आणण्यासाठी काही कृती योजना पण आहेत.
काय आहेत त्या? जसं की रोज किमान तास दोन तास खोल कामासाठी ठरवून बाजूला ठेवा.
हं.
तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी विचलित करतात याची एक लिस्ट बनवा, म्हणजे जाणीव राहील.
हां. हां.
आणि खूप प्रभावी गोष्ट आहे, दिवसाच्या शेवटी एक शटडाऊन प्रक्रिया फॉलो करणं.
शटडाऊन प्रक्रिया म्हणजे काय?
हो. म्हणजे कामाचे सगळे विचार, अपूर्ण कामं, दुसऱ्या दिवसाचं प्लॅनिंग हे सगळं व्यवस्थित लिहून किंवा ठरवून बाजूला ठेवणं, जेणेकरून कामाचे विचार घरी किंवा तुमच्या वैयक्तिक वेळेत त्रास देणार नाहीत.
अच्छा. अच्छा.
म्हणजे कामाचं ओझं डोक्यातून उतरवून मगच दिवस संपवायचा.
हो, त्याने मेंदूला पूर्ण विश्रांती मिळते आणि दुसऱ्या दिवशी ताजेतवाने वाटतं.
हां.
आणि हो, कंटाळा आलाच तर त्याला त्रास न मानता मेंदूचा व्यायाम समजा.
हे सगळं ऐकून एका वाक्यात सांगायचं तर न्यूपोर्टचं ते वाक्य आठवतं, काय महत्वाचं आहे याची स्पष्टता असली की काय महत्वाचं नाही हे आपोआप स्पष्ट होते.
नेमके. ही स्पष्टता आणि निवड करण्याची क्षमता हेच खोल कामाचं मूळ आहे. तर आजच्या आपल्या चर्चेतून हे नक्कीच स्पष्ट झालंय की या विचलित करणाऱ्या जगात खोल कामाची क्षमता फक्त व्यावसायिक यशासाठी नाही, तर मानसिक समाधान आणि एक अर्थपूर्ण आयुष्य जगण्यासाठी सुद्धा किती आवश्यक आहे.
हो, नक्कीच. ही खऱ्या अर्थाने एक सुपर पॉवर आहे जी आपल्याला विकसित करावी लागेल.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया का?
हो, नक्कीच.
आपण दिवसातला किती वेळ खऱ्या अर्थाने उपस्थित असतो, म्हणजे किती वेळ आपण आपल्या विचारांमध्ये, कामामध्ये किंवा एखाद्या व्यक्तीसोबत पूर्णपणे एकरूप असतो, कोणतंही डिजिटल किंवा मानसिक विचलन नसताना?
हम्म, यावर विचार करणं हेच कदाचित खोल कामाच्या दिशेने पहिलं पाऊल ठरू शकतं.